नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण पंधरा सप्टेंबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणारे पाचशेची तेजी आणि या पाचशेच्या तेजीमुळे पंधरा सप्टेंबर नंतर आता कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कुठेतरी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण पंधरा सप्टेंबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आता कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणारे पाचशेची तेजी आणि या पाचशेच्या तेजीमुळे अखेर पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात ही माहिती जाणून. आपण सर्वांनी जर बघितलं तर मागच्या दोन दिवसामध्ये कांद्याची विक्री ही आपल्याला बाजार समित्यांमध्ये कमी होताना दिसत आहे. कारण कास्तकार बांधवांकडे असणारा कांद्याचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी होत आहे आणि दुसरीकडे खरीप हंगामातील जो कांदा आहे तो मोठ्या गतीनं या ठिकाणी मार्केटमध्ये येत नाही. हे दोन महत्त्वाचे कारण आहेत. आणि पंधरा सप्टेंबर नंतर जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये उन्हाळी कांद्याची विक्री आणखीन कमी होणार आहे.
पंधरा सप्टेंबर नंतर खरीप हंगामातील जो येणारा कांदा याची विक्रीसुद्धा तुलनेनं मागच्या वर्षीच्या फार कमी होणार आहे आणि पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा वापरसुद्धा वाढणार आहे आणि मोदी सरकार पंधरा सप्टेंबर नंतर बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कांद्याची काही प्रमाणात खरेदी करताना दिसू शकते. याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये आपल्याला प्रचंड गॅप दिसणार आहे. या गॅपमुळे पंधरा सप्टेंबर नंतर आपल्या सर्वांना कांद्याच्या बाजारभावात कमीत कमी पाचशेची तेजी येताना दिसणार आहे आणि या तेजीमध्ये कांद्याचा सरासरी भाव हा दोन हजाराच्या वर गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर दोन हजाराच्या वर कांद्याचा बाजारभाव आपणास प्राप्त झाला की तिथं कांदा विक्री सुरू करा. प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा कांदा विक्री, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.